तर जिथे जुळणार नाही तिथे मैत्रीपूर्ण लढत होईल असं महसूल मंत्री आणि भाजप प्रदेशाध्यक्ष chandrashekar bawankule यांनी म्हटलंय. मंत्री शिरसाट मात्र एकत्र लढणार असल्याचं म्हणतायत.
हा महायुतीमध्येच निवडणुका होणार आहेत, राज्याचे असेच आदेश आहे. पण ज्या ठिकाणी कुठं जर 19-20 दिसलं त्या ठिकाणी आम्ही प्रयत्न करू. पण ज्या ठिकाणी समजा नाहीच जुळलं, खूप प्रयत्न केले नाहीच जुळलं, जसं संसारामध्ये आपलं होतं, खूप प्रयत्न करते व्यक्ती, नाही जुळलं तर नंतरही प्रयत्न करता येतं की तुम्ही मित्रपक्ष म्हणून आपसात समजा मैत्रीपूर्ण लढत केली तर नंतरही आम्हाला एकत्र येता येतं. असं नाही आहे की महायुतीत काही प्रॉब्लेम येईल. आधीच आम्ही प्रयत्न करू योग्य पद्धतीने महायुतीत लढायचा, नाही जुळलं तर मैत्रीपूर्ण होईल.
गेल्या विधानसभेमध्ये महायुतीला जे भरघोस यश मिळालंय ते यशामागचं कारण आहे की तुमची असलेली एकता आणि जनतेने दिलेला प्रतिसाद. ज्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका येतील त्यावेळेला जर तुमच्यामध्ये थोडासा जरी बेबनाव दिसला तर मग जनता थोडा विचार करते की mahayuti म्हणून लढाव्यात असा सर्वसामान्याचा कल असतो. म्हणून या कलला अपेक्षित आम्ही mahayuti करण्याचा प्रयत्न करतोय. या सगळ्या बाबी गंभीरतेने, गांभीर्याने महायुतीचे वरिष्ठ नेते devendra fadnavis असतील, eknath shinde असतील, अजितदादा असतील, हे घेतायत. आणि एखादा अपवाद जर झाला तर ते समजू शकतो, परंतु सगळ्या ठिकाणी आम्ही mahayuti म्हणून लढणार आहेत हे जवळपास निश्चित झालेलं आहे.